हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बरेच दिवस झालं मी कमेंटवर जरा दुर्लक्षच करते या, आणि मी आता कमेंटवर दुर्लक्ष करते म्हणून तर जरा फ्रेश आणि हॅप्पी आहे. तर ती सगळं बोलायच्या अगोदर तुम्हाला मी दाखवणार आहे आज आमचा गॅसवरचा स्वयंपाक, ती पण वट्यावर बाहेर बसून सोनी स्वयंपाक करते. सोन्या, कोरड्यास काय बनवलं?
शेंग.
शेवग्याची शेंग, चपात्या अगोदर बनवल्या होत्या. चुलीच्या कडानच होता ह्यो राडा सगळ्या लेकरा बाळांचा.
मला माहितच नाही.
सगळे खाऊन पिऊन तिथंच खेळायला लागली. लेकरांना पडल्या त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या. मग सुट्ट्या पडल्यापासून काय जरा आम्ही पण उठायला टंगळ मंगळ करतो, सकाळी लवकर निवांत उठतो. मग आम्ही मस्त निवांत उठतो, पण लेकरं साऱ्या गावाच्या आधी उठते ते. मग ते असा उन्हातानाचा स्वयंपाक करावा लागतो. घरात होतोय गरम मरणाचं. फॅन लावला तर दुनियाचं जास्तच गरम होतंय. वांग शिजल्यावानीच उकडून निघतंय, काय बटाटा उकडल्यावानी उकडून निघतंय.
किती दीदी आपण
वाटतं ती का नाही? स्वयंपाक करून घरात बसून घरातलं काम आवरून बाहेर येऊस तर इतकं घाम्या घुम होतंय माणूस, इतकं गरम होतंय ना.
आपल्याला नको.
वर पत्रा तापतोय आणि पाठीमागं पहिलं का नाही झाड होतं, घराच्या मागं झाड होतं, तर त्या त्या झाडाची सावली आपल्या पत्र्यावर पडायची ना, त्यामुळे थोडंसं म्हणजे बरं वाटायचं.
तुझ्यावरचं बी खेळ माझं 20 रुपये. असलं पाहिजे तर
पण त्याच्या अगोदर ही पत्र्याचं पुढं शेड नव्हतं, शेड नव्हतं, पुढं शेड टाकलं आणि पाठीमागला फाटा तोडला, फाटा तोडला. ती घरावर आता डायरेक्ट ऊनच येतं या, काय त्याला सावली नाही काय नाही घरावर, त्याच्यामुळे लयच गरम होतंय.
नाही, मला घ्यायचंय. पक्षीवाली बन माझा
आणि किचनमध्ये काय लय आपदा व्हायला लागली, इतके आपदा व्हायला की त्या आपद्याचं मापच न ग.
दे तुला घ्यायचंय का नाही? पट्टी माझी
उशीर बी झालता, ऊन बी लय पडलं होतं.
तर मला पण घ्यायची पट्टी. ए पण माझी बारी आहे.
सोनीला म्हणलं, सोन्या आपण एक काम करू म्हणलं, घरात काय दम निघायचा नाही, फॅन लावला का नाही रात्रीचं बी फॅन लावून स्वयंपाक केला ना तर घाम्या घुमच होतं या, ते गरमच वाफा येते त्या.
एक काय हा. माझी बारी तुझ्या बारीला घ्यायचं पट्टी. हा बर, माझ्या बारीला तर माझ्या बारीला.
मला घरात बसू वाटेना.
धुतली कपडे.
मग म्हणलं सोनीला आपण म्हणलं बाहेरच स्वयंपाक करू. तर पहिला स्वयंपाक केला होता, लेकरं खाऊन पिऊन बसले ते. मग परत अजून ह्या एक तर ह्या गरमाईनं का नाही गॅस पुढं जाऊ वाटत नाही, ह्या गरमाईमुळं गॅस पुढं जाऊ वाटत नाही.
असलं एक देते का ग?
आणि लेकरं नेमकं त्या तडाख्यात म्हणतात भूक लागली.
असलं एक देते
कशी करता सोनी?
धर की ग तुला.
भूक लागली आणि मग हा काय तर खायला बनव की.
बनवा जेवण, बनवा जेवण बनवा.
असलं एक
असल्या उन्हात आणा.
आणि शिल्लक जे असतं का नाही त्याला कुणी तोंड लावत नाही.
एकदा
मग ते शिळं पाकं काय असतं ते, मग ते वाळलं तुकडं का नाही ते सोनी चगळत बसते, मी चगळत बसते, मी कडा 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 तेल चटणी सगळ्यात म्हणजे तेल चटणी,
हो बरं. 50. हा 50 आणि घेऊ का?
गप.
तेल चटणी सगळं काय वाळला तुकडा खात बसायचं.
तू घेतले नाही.
उन्हात तानाचं मस्त लागतात. आता मस्त आम्ही खाईल, पण लेकरं आणि नवऱ्याला तर चावतच नाही. नवऱ्याला तर माझ्या का नाही
मी
गोव्याच्या पुड्या, इमलच्या पुड्या खटाखटा चावतं. परत अजून
धर जा.
ते काय म्हणतात ते तसलं
थांब भर देऊ दे चला देऊ दे.
काय माहिती तुला तर साऱ्या दुनियाची नावं माहिती आहे ते.
पण नाही येत मी ही बांध घेतला.
खाती बीती का काय?
जाऊ दे ठेव. नको तिथे.
आणि छोकली तर काडीचं काम हाताखाली करत नाही. छोकलीला का नाही यंदा बोर्डिंगलाच आहे, किती जर नाही म्हणली तर. ती जर बोर्डिंगला नाही गेली तर तिला बापापाशी सोडून मी का नाही कुठं तर जगायला लांब निघून जाणार आहे.
50ला बांधा येत नाही. पट्टी येते. पट्टी येत नाही. येत नाही काय? 100.
उगा मागल ते जायची होती, पण सोनी आल्यामुळं का नाही मला कुठं जायला जुळलं नाही.
हे हे पटकन डाव कुठे जाईल.
मग वाटलं आपल्या जीवाची आपदा आणि तिच्या जीवाची आपदा. आता काय करणार माहिती का, मी सोनी जाणार कामाला.
हे
आम्ही बघितलंय काम लय भारी आहे. इशी रूम आहे आतमध्ये, इशी बिशी आहे, इशी बिशी आहे.
हे नव्हती काय बे? का कशी होती?
पण टायमिंगचं जरा मिस्टेक होत आहे.
मी सगळं बघून घेते तिथं.
संध्याकाळी जरा उशिरा सुट्टी आहे 6 वाजता, आणि सकाळी लय लवकर जायचं आहे.
डाव कुठे ते अरे ते खेळ ना नाही खेळ देत काय
चिप्सच्या कंपनीत म्हण.
आ
ते निघाला काय बुडीत
कशाच आहे काम?
शोरूम, गाड्यांचं शोरूम आहे.
मग आता काय आपण जोडी जोडी खेळायचं का ग?
बघू अजून म्हणलं ती लय सुट्टीचा लय उशीर होतो ना, त्यामुळे म्हणलं तसल्या नादाला नगच लागायला आपलं.
काय आपण जोडी जोडी खेळायचं? अजून एक लागते ना म्हणजे
तुम्हाला सांगते गॅस बाहेर आणला आणि वारं सुटलं.
खेळे म्हणले ना करा करूया म्हणून तुला भेट नाही
मी म्हणलं किती खुनसडवाने आहे, घरात स्वयंपाक करत असतं तर इथं गरम दुनियाचं झालं असतं, आणि बाहेर गॅस आणलाय तर आता वारं सुटलंय.
मग तू येऊ नको खाय. मी नाही का मी येणार तुला बी करणार.
आता झालं कमी, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
ठेवू ए मध्ये ठेव.
आणि म्या घातलाय बघा आज शाळेचा गणवेश,
कोणाच आहे?
आणला बाई मागून लोकांचा. आम्ही भिकार आहे एक तर, आम्हाला सगळे म्हणतात लय भिकारी आहे, लय भिकारी आहे.
दीदीचे
सोनी आल्यापासून सोनीला सगळं काम सांगते, स्वतः म्हणजे आयतं खाते.
मला तर झोप लागली फिरून.
म्हणले रागे नीट खेळ नीट खेळ.
आयतं खात बीत काय नाही, मी व्हिडिओ कुणी करत नाही आणि व्हिडिओ शिवाय मार्ग नाही मला. तुम्हाला माहिती आहे का,
माझा डाव
व्हिडिओ नाही गेला तर आता आम्हाला सवय पडून गेली ना व्हिडिओचे, त्याच्यामुळं का नाही व्हिडिओ करावंच लागतं.
ते झालं मी आहे. माझा डाव आहे कवलीला डाव ते झालं मी आहे ना. कवली कुठे?
आणि जर व्हिडिओला हात आकडला का नाही, व्हिडिओला मी जर हात आकडला का नाही, तुम्हाला सांगते तेवढं काय आता तेवढं पैसे पण नाही हे होत, पण बुडत्यात जी बी काय येते तर ती बुडत्यात.
माझं माझ्या बाला मग त्याला पुढचं डाव असतो. पण माझी बारी होती की पण तिने ह्याच्यावर टाकलं मग माझा डाव मग माझा डाव ते का मागं तू तसं त्याच्या पुढं
मग माझ्या जीवावर मी जर व्हिडिओ नाही केला तर माझ्या मागं बघा माझे 2-3 लेकरं, एक नवरा,
कोणची माझी माझी नाही असले दोन पाहिजे
परत अजून आपल्याकडे सोनी आली या, मग एवढे उपाशी राहतात या. म्हणजे तुम्हाला सांगते जे बी काय येत असतेल ना त्याच्यातून का नाही हे असं होतं या.
असले दोन
बाहेर कामाला जायचं म्हणलं की तुम्हाला सांगते माझ्या कमरत राहिलं नाही अवसान. अगोदर डिलेवरांमध्ये किती बी कामं केलेली, इथं इटभट्टीवर डिलेवरी झाली की कामं करायची पाळलेलं नाही, एका जागेला महिना सव्वा महिना बसायचं असतं, घरात ती बसली नाही, परत त्यातमध्ये शिजर झाल्या, परत ज्याला तवा बी कामं केली.
बरं घेत नाही मी. ए दीदी ए
आणि आताच्या ज्या बाया म्हणतात का ना काय आमचे काय बाळातपण झाले नाहीत काय ना आमचं हे नाही का झालं, पण तुम्ही आमच्यासारखं थोडे, तुम्हाला तुम्ही 6-6 महिने हातुरणातनं बाहेर निघत नसतं त्या खाटावरनं.
आमचं बाळातपण झाले की आम्ही कामाला लागले, ते आता कमरा दमच धरा नाही, माझी तर धरत नाही, जगाचं मला माहित नाही. आता विषय आला काय जण काय म्हणते नी मला की पहिल्या बाया अशी करत होती, कामं करत होती, आमकं फलानं.
येडं दूध. हाय.
त्यांच्या वेळेस खाणं पिणं किती चांगलं होतं, खाणं पिणं होतं, बिगर इंजेक्शनाचे त्यांचं पण सगळ्या गोष्टी व्हायच्या, त्यांना इंजेक्शनाची सुद्धा गरज पडत नव्हती.
तो तो तिकडे टाकला.
त्यांची दुखणी आली कधी न गेली कधी त्यांना कळत नव्हतं.
थांब, तिला घ्यायचे.
पण आता सगळं हायब्रिड आहे खायचं, औषधाचं हाय, केमिकलचं हाय, मग त्याच्यामुळं जरा होतोय त्रास.
तिला खेळू दे. कोणती घ्यायची तिथे?
आणि मी जेणेकरून बाळातपणात का नाही महिनाभर झोपण अशी काय माझी परिस्थिती नव्हती.
घेतली सन्यानी. घेतली.
मला परत म्हणजे काय सांगेल तेवढं कमीच. तर मला अशी पण कमेंट्स आली होती गेल्या वेळेस, मी नाही का असंच ह्या विषयावर व्हिडिओ बनवला होता, तर मला कमेंट्स अशा आली होती की तुझ्याच्यानं होत नाही, तुला सांभाळणं होत नाही, लेकरं तर कशाला लेकरं इतके काढलीच,
हे पण आहे. ए ए हे ओरडू नका.
बरोबर आहे का?
एवढी लेकरं.
दादू मग एवढं पैसे खर्च असले
अहो तुम्हाला काय सांगू, लगीन झाल्यावर 3-4 वर्ष मला लेकरू बाळ नव्हतं, तर लोक इतके नावं ठेवायचे, जीणं मुश्किल केलं होतं माझं.
दादू कोणत्या दिली?
वांजुटीच हाय, हिला लेकरच नाही.
ए माग बांधावर पण होती.
अजून एक.
काय
जेवढ्या मोठ्याने मी वरडते तेवढ्या मोठ्याने तुम्ही वरडा. फोन आल्यावर बी कुणाचं तसंच. जरा 2 मिनिटं दम निघत ना, जा म्हणलं मगाशी घरा मागं जाऊन त्या वाट्यावर बसा तिकडं.
खाल्ले पिल्ले.
खाल्लंय ना आता का उगा मोठ्या मोठ्याने जिरवायचं.
ही खेळत नाही.
ह्यांना खाया लवकर घालूनच चूक करते मी, ह्यांना लवकर खाया घालूनच चुका होत्या त्या एवढ्या. आतापासून का ना रोज संध्याकाळी 4 वाजता स्वयंपाक करायचा. काय सोने?
एकच टाइम जेवायचं 4 वाजता.
हा एकच टाइम, फक्त 4 वाजता जेवायचं एकदाच.
काय उद्या सकाळी 4 वाजता.
आता झालं ना, आता खाल्लंय ना, आता डायरेक्ट उद्या 4 वाजता भाकरी मागायच्या. काय उद्या संध्याकाळी 4 वाजता.
उद्या 4 वाजता. उद्या
हा
तुला काय वाटलं पहाटे पहाटे?
हाय, आज संध्याकाळी.
बापाला गोवा खाया, दारू प्यायला पैसे आहेत, घरात भाजीला आणायला पैसे नाहीत. आणि माणसं अजून सकाळ सकाळ येऊन मला म्हणते त्याला डबा करून देत नाही.
कोण म्हणलं?
मामा सकाळी पाण्याला आले तर कुशाल मला काय म्हणतात राधे? मी म्हणलं काय? मला म्हणलं ते कामाला चाललाय. मी म्हणलं मग जाऊ दे की. मग मला म्हणतात आणि तुला कळत नाही का लवकर उठून डबा करायचा, आता शेता उठली हातुरणात ना. मी म्हणलं डबा करून द्यायला, म्हणलं घरात असलं तर डबा करून देईल, मग घरात काय देऊ आणत नाही काय, किती आणतोय म्हणलं. त्याच्या दाढी कटणीला तिथं काय का करतच नाही, किती दिवसातून आज केली होती, म्हणजे आजच म्हणते त्या दिवशी केली रविवारी का काय तर केली वाटतंय दाढी कटीन. गोवा खायला पैसा आहे तर, 10 रुपया पैसा आहे तर, गाडीत त्यांच्या पेट्रोल टाकाय पैसा आहे तर, फक्त भाजीला आणायचं काय म्हणलं, घरात कोणची गोष्ट आणायची म्हणलं की पैसे नाही तर.
दे.
मग म्हणलं ह्या पुड्या बिड्या खाऊन स्वतःच्या तोंडाचा सत्यानाश करून घेण्यापेक्षा आणायचं पावशेर, जिकडं जाईल तिकडं भाजीची पेंडी आणावी एखादी. बाबा उद्याच्याला आपल्याला कामाला जायचंय, भाजीला नसल घरात. कवा गेल्या 15 दिवसात मी भाजीपाला घेतला होता. तर मला म्हणतोय मामा की तुझ्या पगाराचं काय झालं, तुझा पगार. आता म्हणलं माझा पगार म्हणलं आला आणि कधी गेला तपास बी लागला नाही म्हणलं. माझ्याकडे असल्यावर तर म्हणलं मी घरात काहीच कमी करत नाही. मी माझ्याकडे असल्यावर घरात भाजीपाला, बाजार हाट जे माझ्या पद्धतीनं होतं तेवढं सगळं करते. पुरीला मध्ये दवाखान्यात कावीच्या तर दवाखान्याचं तर तुम्हाला सांगते, तिला दवाखान्याची पायरी तिच्यासाठी चढलं का नाही 2-2.5 हजार रुपये तर गेलंच. 300 रुपये तपासायची फी आणि बाकीचे महागा मोलाचे औषधं. कावीचा दवाखाना चालू आहे. अजून नवऱ्याने विचारलं सुद्धा नाही की तिला कवा दवाखान्यात, तिला कवा महिन्याला महिन्याला बोलवलं डॉक्टरनं, पण गेल्या महिन्यात सुद्धा जाणं नाही झालं. नवऱ्याने विचारलं सुद्धा नाही तिला आपण गेल्या वेळेस दवाखान्यात नेलतं, मग आता कधी न्यायचं या, तिच्या गोळ्या संपल्यात का हाय का, बरं ती जाऊ द्या, ती काय गाड्या माणसाला माहीत नसतं. पण घरात भाजीला माणूस काय काय माणसं इतके संसारचे असतात ना, घरात भाजीला असलं तर आणतात. मग मी म्हणलं त्यांना दिलं होतं, घरात आणलं होतं, बरोबर का, त्यांना 100-500 काय मला दिलं होतं, त्याचं मी आणलं आणलं आणि ते तवाच उडलं म्हणलं, बरोबर आहे का नाही, ते तवाच उडलं. मग आता आणि माझं होतं तर ती माझं तर का नाही 15 दिवसाच्या आत चारा चुरच होतोय, 8,000 रुपये जायला काय लय उशीर लागतो या. आणि मग ह्यांचं असं बाहेर कुठं कामाला जा म्हणलं तर जायचं नाही, धुलवडीच्या दिवशी काम बघितलं तर दारू पिऊन गाडी बघायला गेलंय, आणि तसल्या माणसाला कोण कामाला ठेवतं या? तुम्ही सांगा, ह्या गावात कामधंदा नाही, दुष्काळ एकतर असा पडला, प्यायला माणसाला पाणी नाही, काय नाही. तर भाऊजी मला म्हणतात की त्यांना आणलंय की ज्वारीचं पोतं. मी म्हणलं जाऊ द्या ज्वारी घेऊन, डब्यात भरायची ज्वारी, जायचं घेऊन. तर म्हणतात कच्ची ज्वारी चावत असती का? आणि म्हणलं गोव्याच्या पुड्या कशा चावत त्या, गोव्याच्या पुड्या चावतात आणि ज्वारी कच्ची चावत नाही काय? आता तुम्हाला सांगते, सकाळी शेवग्याच्या शेंगाचं काल म्हणजे सकाळीच केलं का गं? आता करायची मटकीची डाळ, तर त्याला तेल नव्हतं. आता उधार आणली मी तेलाची पिशवी अर्धा लिटरची, अर्धा किलोची. आता चपात्याला कोरड्या चपात्या तर कोणी खात नाही, तुम्हाला सांगते माझी तर लेकरं शेलक्या गड्यावरलीच आहे ती, त्याच्यावरचा नवरा. मी तर तुम्हाला सांगते एकच टाईम खाते. काल बी एक टाईम त्या शेजारने आमच्या खिचडी दिली होती ना, आज पण अजून काय खाल्लेलं नाही, सकाळच्या चहाच्या पाण्यावर आहे. मी अर्धी भाकर खायला बसले ना चपाती, तर मला वाटतं की चला आपण एवढी जर खाल्ली तर लेकरं परत अजून मागितल्यावर कुठून द्यायचं. एक तर त्या ह्या उन्हा तानामुळं गॅस पुढं जाऊ सुद्धा वाटत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला आयतं खायची सवय आहे आणि सोनी करते म्हणून तिला काय मला सांगू वाटत नाही. तर चला आता एवढाच व्हिडिओ, ती पण तुम्हाला दाखवायचं होतं की घरात नाही तर आम्ही वाट्यावर स्वयंपाक करतोय. तर चला बाय.